अखेर निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरणाचा केंद्र शासनाच्या PMKSYमध्ये झाला समावेश. दिल्लीत PIBच्या बैठकीत मिळाली अंतिम मान्यता. आमदार अनिल पाटलांच्या प्रयत्नांना यश. jalgaon जिल्ह्यातील 6 तालुक्यांसाठी जलसंजीवनी ठरणाऱ्या निम्न तापी प्रकल्प पाडसळेचा केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सिंचन योजनेत समावेश झाला असून काल दिल्ली येथे जलशक्ती मंत्रालयात आयोजित गुंतवणूक बोर्डाच्या बैठकीत अंतिम मान्यता प्रदान करण्यात आली. यामुळे धरणाच्या कामाला गती मिळेल असा विश्वास माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी व्यक्त केला आहे. आज दुपारी 3 वाजता दिल्ली येथे जलशक्ती मंत्रालयातर्फे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समाविष्ट करण्यासाठी PIBची मान्यता आवश्यक असल्याने नुकतीच आमदार अनिल पाटील यांनी जलशक्ती मंत्री CR Patil यांची भेट घेतली होती. त्यावेळी केंद्रीय मंत्री नामदार पाटील यांनी लवकरच गुंतवणूक बोर्डची मान्यता देण्याचे आश्वासन दिले होते. या बैठकीला नीती आयोग, जलशक्ती मंत्रालय, पंचायत राज, पर्यावरण, कृषी, कामगार, अर्थ यासह विविध विभागाचे सचिव उपस्थित होते. केंद्र शासन देणार 859 कोटी. पाडळसरे धरणाचा PMKSYमध्ये समावेश झाल्याने केंद्र शासन 859 कोटी निधी आगामी काळात या धरणाला देणार आहे. म्हणजे येत्या 2 ते 3 वर्षातच कामाला गती येऊन केंद्र आणि राज्य शासन मिळून हे धरण पूर्ण होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. केंद्राकडून 859 कोटी निधी मिळणार असल्याने या निधीतून धरणाचे काम तर पूर्ण होईलच, त्यासोबतच शासकीय उपसा सिंचन योजना तसेच जेवढ्या भागात पाणी अडवले जाईल तेवढ्या भागाचे जमीन हस्तांतरण व गाव पुनर्वसनाचे काम देखील गतीने होणार आहे. केंद्राच्या या मान्यतेमुळे माझ्या आयुष्याचा ध्येय खऱ्या अर्थाने पूर्ण होणार असल्याचं आमदार अनिल पाटील यांनी सांगितलं. दरम्यान निम्न तापी प्रकल्पासाठी आमदार अनिल पाटील यांनी राज्य शासनाकडून सुप्रमा मिळवल्यानंतर केंद्राच्या योजनेत समावेश होण्यासाठी केंद्र शासनाच्या अनेक महत्त्वाच्या मान्यता आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नात करून प्राप्त केल्या होत्या. पर्यावरण विभागाची मान्यता मार्च 2025 पर्यंत देण्यात आली होती. अखेर PIBच्या मान्यतेनंतर धरणाचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश झाल्याने राज्य सरकारवरचा भार आता कमी होऊन अतिशय जलद गतीने धरणाचे काम पूर्ण होणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.